एवढा मोठा ससा शाळेत चाललाय कसा?
काय राव सरपंच, त्या नानाने मला व्यवहारात फसविले ना राव.
कार बांडा, कस काय रे?
अहो मी त्यांच्याकडे आठ दिवस कामाला गेलो तर आठ दिवसाचे माझे चार हजार रुपये झाले, तर मला त्यांनी बंडलामध्ये आहे ना साडेतीन हजार रुपयेच दिले.
हा,
मग आम्ही आम्ही विचारायला गेलो त्यांना, मला तुम्ही साडेतीन हजार रुपये का दिले? तर मॅम ती म्हणले मग चार हजार रुपये बरोबर दिले होते, तुला मोजून घ्यायला काय झालं होतं? मी तुषारकडे गेलो तर तुषारने मला ती मोजून दाखवली होती, त्यांनी सांगितले पाचशे रुपये कमी आहेत. मी भांडाय गेलो तर मला नाही नाही ती बोलले तर,
म्हणजे तुझी फसवणूक झाली.
नाहीतर काय.
आयला बांडा, तू लयच भोळा आहे रे. हा, तुझं काय झालंय माहिती आहे का? तुझं नाही शिक्षण, त्याच्यामुळे तुला आहे ना लोक लय फसवतात. तू जर शिकल शिकला असता ना तर तुझी फसवणूक झाली नसती रे.
हम्म हम्म
कधी आडी अडचण आली नसती. मार्केटला गेला तरी तुझा प्रॉब्लेम, गावातली बारीक बारीक पोरं तुला फसवतात रे.
हम्म हम्म
शिकला जर असताना तर तुला अडचण कधीच आली नसती बघ. आता ते आपला करण्या बघ बरं, अरे दहावी झाली त्याची, ना बोलायला अडचण ना व्यवहारामध्ये अडचण, सगळं कसं जिथल्या तिथं.
हम्म
अरे शिक्षण आहे ना वाघिणीचं दूध आहे बांडा. हा, शिकल्यामुळे ना माणसाला लिहिता वाचता येतं, कुठं बाहेर गेला काय झालं आडी अडचण येत नाही, सगळे व्यवहार पाणी सगळं जिथल्या तिथं होतं. तुला वाचता येत नाही तर किती अडचण आहे बघ बरं. एस टी स्टँडला गेला तर तुला कोणत्या गावाला जायचे ते बोर्ड पण वाचता येत नाही, दहा लोकांना तुला विचारावं लागते ही एस टी कुठे जाते, ही एस टी कुठे जाते, बरोबर आहे का नाही?
हम्म
पण आता काय आहे, तू शिकायच्या टायमाला वयामध्ये तू नाही शिकला, आता काय त्याच्यामुळे काही जा चा असते तुझं आता हे व्यवहारामध्ये होतंय असं.
हम्म हम्म. म्हणजे पण नानाने असं नव्हतं करायला पाहिजे बरं.
आता मस्त नव्हतं करायला पाहिजे, पण मी सांगेल नाना संग बोलून बघेल मी.
हा पण मी शिकलो नाही, माझा एवढाच प्रॉब्लेम आहे ना.
हा, मग तू शिकला नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतात तुला.
ठीक आहे सरपंच, येऊ का मी?
हा हा चालतंय ये.
येतो मी. हा
हा चालतंय ये.
एक रे एकाचा, दोन रे दोनाचा, आठ रे आठाचा, सहावर एक बारा, आठ एक.
हवालदार, अ हवालदार,
ए कोण हवालदार?
तू
ए मी विद्यार्थी विद्यार्थी.
विद्यार्थी
हा
कोणत्या कक्षातला विद्यार्थी आहे तू?
ते ते
मी शाळेत चाललोय. मी आता मी प्राथमिक पक्षातला विद्यार्थी.
अच्छा अच्छा, चालेल चालेल. हा का?
हा
अरे पण काय आता ह्या वयात का शाळेत चाललं?
अरे मला सांग golya, माझं शिक्षण बिक्षण काय नाही झालं. अरे कोणी बी येतंय मला फसवून जाते. त्याच्यामुळे मी आता आहे ना शाळेत जाऊन शिकणार आहे. आणि शिकलं ना मग मी बी हुशार होणार आहे, मग मला कोणी फसविणार नाही. आणि शिक्षण हे आहे का वाघिणीचं दूध आहे.
वा.
शिकलं ना माणूस मग त्याला लिहायला येतंय, वाचायला येतंय, व्यवहारातलं ज्ञान कळत आहे, मग त्याला कोणी फसवीत नाही, हे का नाही? मग म्हणून मी शाळेत जायलो आता.
खरंय.
golu dada, एवढा मोठा ससा शाळेत चाललाय कसा?
हा?
कसा पळा असा पळा
अ, अ, ते, अरे, ए, अरे, चाललोय ना.
ए सस्या,
गप्प.
एबीसीडी सातारा, त्यात निघाला म्हातारा, म्हातारीने खाल्लं केळ, त्यात निघालं बाळ, बाळाने खाल्ला आंबा, त्यात निघाला सांबा, सांबा म्हणतो मेलो मेलो, डॉक्टर म्हणतो आलो आलो.
आलो आलो आलो, बोल बोल, काय म्हणतो?
तुला कोणी बोलिले?
हा मग आत्ताच म्हणला ना आलो आलो, मग आलो आता.
तुला नाही बोलिले बॅ.
नाही का?
हा हा एबीसीडी पाठ करायला लागलो.
बरं काय करतोय? एबीसीडी तेव्हा आपण केली का अशी एबीसीडी पाठ?
हा
मग कुठे चाललाय?
मी शाळेत झालो आता, शाळेत.
शाळेत?
हा
अरे जेव्हा शाळेत जायचं होतं तवा नाही गेला, बापाने पार हाणून मारून पाठवित होतं तरी नव्हता जात, तिकडे उसात जाऊन लपायचा. आणि आता अठरा दोन्ही छत्तीस झाले, मग तुला शाळेत जायचं सुचलंय व्हय रे?
नाही नाही, तो मला आहे ना शिक्षणाचं महत्व माहिती नव्हतं ना, पटलं नव्हतं तो मला शिक्षण.
हा मग
पण आता मला शिक्षणाचं महत्व पटलंय ना. आता शिकलं ना तर एसटीच्या बोर्ड वाचता येतात, कोणत्या गावाला जायचे ते कळतंय, दवाखान्याच्या पाट्या वाचता येतात, मोठे मोठे फ्लेक्स वाचता येतात.
काय काय
मग आहे का ना शिक्षणाचा फायदा?
तुला लई लेट करायला असं नाही वाटत का?
नाही नाही, हेच वय शिकायचं.
नाही हा का?
हा हा
बरं जाऊ दे, ते पाणी दे मला प्यायला पहिलं, लई ताण लागली.
ए सोड, ए वॉटर बॅग आहे माझी, वॉटर बॅग.
काय?
एवढी बाटल आहे का दिवसभर पुरवावी लागती, मास्तर पुन्हा पाणी आणायला जाऊ देत नाही, माहिती का तुला?
हा का?
हा मग शाळेत जाणार मी आता, मी बी शिकणार, मी बी हुशार होणार आहे.
मग आता शाळेत जाणार होय? बघू किती दिवस जातोय, जा.
जातो, जाणार रोज जातो. हा एक दो तीन चार पाच छह सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह, तेरा करो तेरा करो इंतजार, आजा पिया आए मुझ में है बहार, सोलह को तेरा इंतजार किया, पुढचं गणित मला येतच नाही.
काय कुठं चाललाय? हा शाळेत आता?
शाळेत चाललोय. हा हा
बर, कितवीला?
पहिलीला.
पहिलीला.
हम्म
पहिलीचा एवढा मोठा घोडा विद्यार्थी पहिल्यांदाच पाहिला बाबा मी.
अगं म्हणजे शिक्षणाला वय नसतं, माणूस कवापासून बी सुरुवात करू शकतो.
हा तेवढं आहे म्हणा.
हा मग
पण मला सांग, हे अचानक कसं काय मनावर घेतलं बा शिक्षणाचं?
अगं मला सांग, मी अडाणी आहे, अडाणीमुळे मला कसं आहे कुणी बी फसवित, मला काही व्यवहारातलं ज्ञान नाही.
हा. हम्म. हा.
मग मी काही एकदा शिकलो तर मग मी हुशार होईल, मग हुशार झालं की मग मला बी नोकरी लागन, नोकरी लागली की मग माझं लग्न होईल, मला छोकरी भेटन, मग आम्हाला लेकरं होतील, मग लेकरं झाले की मग लेकरं आणि मी बाप लेकर सोबतच शाळेत जाणार.
बर. हा. हम्म. होय, असं आहे का?
हा मग
म्हणजे शिकल्यावर आता तुला नोकरी भेटणार आहे ह्या वयात.
मग मी म्हणलं तुला वय नसतं म्हणून.
बरं ते जाऊ दे.
हा
तू आहे ना शिक्षणाचं मनावर घेतलं हे ऐकून लय बरं वाटलं.
हम्म
अक्षर ओळख जरी झाली ना तुला तरी भरपूर झालं. जा शिक.
हम्म एक काम कर, पाय कर पुढं.
हा. पाय पाय कशाला?
हा हा कर ना पुढं. मला अगं लाता हाणायली काय मला?
बरं हा, तर तू तर म्हटलं पाय पुढं कर.
हा, मग कर पुढं पाय.
हा पडन मी.
हा थांब एक मिनिट.
कसे थोडा मोठ्याचा आशीर्वाद पाठीशी असला ना बरं असतंय.
काय होतं? थोरा मोठ्यांचा.
हा
मी थोर मोठी का तू थोर मोठा आहे?
आता ते जाऊ दे, आता मी एक विद्यार्थी आहे ना सध्या. हा जा तू. हा?
चालतंय.
तेरा करू सतरा अठरा इंतजार आजा पिया आई.
ए बांडा, का रे रडतो?
सरपंच, मास्तरनी मला शाळेत घेतलं नाही.
मास्तरने शाळेत घेतला नाही का?
आ,
म्हणजे तू शाळेत गेलता का?
हा पहिलीला.
कितवीला? आणि काय म्हणले मास्तर?
मास्तर मला म्हणले तुझं वय बसत नाही, सगळ्या पोरामध्ये तुला टोंगळा दिसतो, तुझी दाढी मिशा बघून बाकीचे पोरं घाबरतील, पहिलं तू घरी जा.
अरे पण तुला काय गरज आहे शाळेत जायची?
सरपंच, मला बी शिकून आहे ना, मला हुशार व्हायचंय. हा, मला बी ते बोर्ड बिर्ड वाचायचे, तर मला सगळं एस टी ची पाटी वाचता आलं पाहिजे, सगळं आलं पाहिजे मला. मला हुशार व्हायचंय शिकून.
अच्छा, म्हणजे तुला अक्षर ओळख करून घ्यायची, तुला शिकायचे, तुला अडाणी नाही राहायचं.
हा, हम्म, हम्म, हा, नाही.
आणि शाळेत गेला तर मास्तरने तुला शाळेत नाही घेतलं. बरं ठीक आहे, काही काळजी करू नको.
हम्म, हा,
तुला शिकायचेच ना? पुढच्या महिन्यामध्ये ना आपल्या गावामध्ये प्रौढ शिक्षण वर्ग चालू होतोय, तिथं तू नाव दे.
हा, नाही, हा, हा, हम्म, ना- हा,
हा, तिथं तुला शिकवत्यान. संध्याकाळची शाळा असते. आपल्या गावातली आहे ना बरीच लोक आहेत, त्यांनी नावं दिलेली आहेत.
हम्म, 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 हम्म.
तुझं पण नाव दे, शाळेत जा, शिक, जमन ना?
जाऊ. आता मग मास्तर माझं म्हणजे घेते का नाव तिथं सरपंच ते?
अरे आपले ते शिंदे सर आहेत ना, ते पोरांची शाळा नाहीये, प्रौढ वर्ग म्हणजे मोठाली माणसं असतात ना तुझ्यासारखी, त्यांच्यासाठी शिक्षण आहे ते.
हा. हम्म. हा. हम्म.
त्याच्यामुळे तिथं तुला शंभर टक्के घेतील.
आता मी बी तिथं ते शाळेत नाव घालणार आणि आता मी बी हुशार होणार.
हा हो, चालतंय चालतंय.
हा, येऊ का सरपंच?
हा चालतंय, बरं झालं उशिरा का व्हायना तुला कळलं शिकायचं म्हणून.
हा, राहू दे.
ठीक.